आज सायंकाळी 4:45 वाजण्याच्या सुमारास बांदा खेमराज हायस्कूलच्या कॅन्टीनमध्ये स्फोट झाल्याची घटना घडली आहे. शाळा सुटल्यामुळे विद्यार्थी नसल्यानं मोठी दुर्घटना टळली, अन्यथा मोठा अनर्थ घडला असता. सदरची घटना ही कॅन्टीनच्या छपरावरून गेलेल्या उच्च दाबाच्या विद्युत वाहिन्यामुळे झाल्याचे निष्पन्न झाले. कॅन्टीनच्या छपरावर प्लॅस्टिक घातल्यानं कडक उन्हामुळे प्लॅस्टिक तापले. विद्युत वाहिन्या छपरापासून अवघ्या 5 ते 6 इंचावर असल्यानं प्लॅस्टिकने पेट घेतलाय. या संबंधीची अधिकची माहिती आपल्याला सावंतवाडीचे प्रतिनिधी संजय भाईब देतील. आपल्यासोबत फोन लाईनवर जोडले गेले आहेत सावंतवाडी प्रतिनिधी संजय भाईब. भाईबजी, काय सांगाल, बांदा खेमराज हायस्कूलच्या कॅन्टीनमध्ये मोठा स्फोट झालाय, सुदैवानं मोठी दुर्घटना टळली आहे. या संबंधी अधिक अपडेट काय आहे, काय सांगाल?
आज सायंकाळी 4:45 वाजता बांदा खेमराज हायस्कूलमध्ये स्फोट होऊन मोठी घटना घडली आहे. सदरची घटना ही उच्च दाबाच्या विद्युत वाहिन्या ह्या कॅन्टीनच्या छपरावरून गेल्यामुळे विद्युत वाहिन्यांचे तापमान आणि तापलेले प्लास्टिक यामुळे आगीने पेट घेऊन आग स्फोट होऊन या स्फोटामध्ये मोठी नुकसानी झालेली आहे.
Bureau news, live Maharashtra news, Sindhudurg.